बघू शकता साईडला दरी समोर आहे तो. मित्रांनो, रिस्क घेऊन आपण ही वाट फॉलो करत चाललेलो आहे ब्लाइंडली. तर माझ्या मते तुम्ही जर इथे येत असाल तर ही वाट नका घेऊ, कारण तर मित्रांनो कशा सुशा गात ना. तर आज आपण आलो आहे विसापूर किल्ला एक्सप्लोअर करण्यासाठी. मी सध्या विसापूर किल्ल्यावरतीच आहे आणि तुम्ही बघू शकता इथला परिसर सगळ्या धुक्यामध्ये हरवलेला आहे. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही विसापूर किल्ला कसं यायचं, किती टाइम लागणार आहे ट्रॅकला, हे सगळं इन्फॉर्मेशन असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर जास्त वेळ न घालवता चला व्हिडिओला सुरुवात करूया. जर मित्रांनो तुम्हाला विसापूर किल्ला यायचं असेल तर सगळ्यात पहिलं तुम्हाला मळवली स्टेशन यावं लागेल. तिथून तुम्हाला शेअरिंग ऑटो घेणं, ते तुम्हाला एटी रुपीज घेऊन जे लोहगड वाडी आहे ते सोडणार. तिथून तुम्हाला अर्धा तासाचा ट्रॅक आहे, त्याच्यानंतर तुम्ही या विसापूर किल्ल्याला भेट देऊ शकता. मित्रांनो, आपण पोहोचलो आहे विसापूरच्या बेस विलेज आणि इथून आपल्याला पायऱ्या जायचं. पण त्याच्या आधी हे बघा, इथं पुणे वन विभागाकडून चांगली माहिती दिली आहे, कुठले विषारी साप आहेत, कुठले बिनविषारी साप आहे आणि साप चावल्यानंतर काय करायचं ते सगळं इन्फॉर्मेशन दिलेलं आहे. तर मित्रांनो, इथून आपला ट्रॅक स्टार्ट होणार आहे विसापूर किल्ला थेट तर पायरी मार्ग जाणार आहे. मॅक्स टू मॅक्स आपल्याला पंधरा वीस मिनटं लागतील गडावर पोहोचण्यासाठी. मित्रांनो, आता आपण चाललो आहे स्वर्गात. जिथं असताना स्वर्गात कोण जात नाही, पण आपण चाललो आहे स्वर्गात. हे बघा, खूप भारी व्ह्यू आहे मित्रांनो. भाई साहेब, हे बघा मित्रांनो, असं पाणी पडतं झरातून आणि इथूनच आपला वरपर्यंत जायचं. बघा मित्रांनो, पाण्याचा फ्लो खूप जास्त आहे ना, आपल्याला चौकात सांभाळून वरपर्यंत जायचंय. चला. आणि मित्रांनो, आज व्ह्यू बघण्यासाठी आपण विसापूर किल्ल्यावर आलो आहे. हे बघा मित्रांनो, असं हात आणि पाय जपून ठेवत ठेवत वरपर्यंत जायचं आपल्याला. आणि इथे तिथे दगड आहेत, ते खूप स्लिपरी झालेत. मित्रांनो, फायनली आपण पोहोचलो आहे विसापूर किल्ल्यावरती. पंधरा वीस मिनिटाचा ट्रॅक केला आपण. त्यानंतर
तिला ते व्ह्यू दिसला की गाठ बसली आणि तिला उतरायला असं नको लावू, उलट उतरायला.
या साईडला बघू शकतो तुम्ही, समोरच आपल्याला धान्य कोठार दिसते बघा, पण त्या आतमध्ये पूर्ण पाणी गेलं आहे, त्या कारण पूर्ण भरले आहे. मित्रांनो, इथं आल्यानंतर ना थोडं कन्फ्युजिंग आहे. एक ही वाट जाते, एक ह्या साईडला वाट जाते. तर आपण ह्या आंब्याचं झाड आहे, त्या झाडातून जाऊ. तर मित्रांनो, आता आपण एका जागेवरती आलो आहे जिथे शिवकालीन राजवाडा होता. ह्या जागेवरती मी कधीच नाही आलो. मी ती जागा तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे ऐतिहासिक वाडा होता.
खूपच विशाल असा वाडा आहे बघा. ही त्यांच्या भिंती आणि हा दरवाजा. आणि जर ह्या साईडला बघाल तर केवढा उंच असा होता. तिथं स्टेप्स दिलेले आहेत, म्हणजे हा दोन तीन मजला असणारच आहे. आणि ह्या साईडला तुम्ही बघाल तर हे आहे पाण्याचं टाकं. मला वाटतं हे कुणीच नसणार एक्सप्लोअर केलं आहे विसापूर किल्ल्यावरती. पण सध्या याची कंडिशन बघू शकता तुम्ही, सगळं पडक्या परिस्थितीत आहेत, फक्त भिंत्या दिसतात. आणि ह्या साईडला जर बघाल तर हे जुन्या वास्तू दिसतात आणि ते हे पायऱ्या वगैरे आहेत वरती जाण्यासाठी. तर मित्रांनो, माझ्या मागे बघू शकता तुम्ही हा राजवाडा, त्याच्या ऑपोजिट हे असा डोर आहे. त्या एंट्रन्समधून आपल्याला जायचं आहे ह्या साईडला. आता इथं वाट तर दिसते, पण एक्झॅक्टली ही वाट कुठं जाते ते आम्हालाही माहीत नाही. बस जे पायवाट आहे त्यालाच फॉलो करत करत आपण चाललेलो आहे. मित्रांनो, रिस्क घेऊन आपण ही वाट फॉलो करत चाललेलो आहे ब्लाइंडली. तर माझ्या मते तुम्ही जर इथे येत असाल तर ही वाट नका घेऊ, कारण थोडं रिस्की आहे आणि पूर्ण घनदाट जंगल वगैरे आहे, त्यासाठी साप वगैरे असतात त्या जंगलात. मित्रांनो, जसं आपण गडातून वरतो आलो, ह्या साईडला बघा, ह्या साईडला हे आंब्याचं झाड आहे, तिथे लोकं दिसतील बघा, काहीतरी विकतील. तर तिथूनच आपल्याला हे लेफ्ट साईडला जायचं आहे. तर इथंच पूर्ण शूज चिखलान बेहाल झालेले आहेत. तर ह्याच वाटेतून आपल्याला खालती जायचं आहे. मित्रांनो, ज्या पायरी मार्ग आहे तिथं जाण्यासाठी खूप कन्फ्युजिंग वाट आहे, कारण सगळीकडे चार पाच वाटा निघलेल्या आहेत. जसं आपण ह्या रस्त्यातून आलो, इथे बघा एक रेनकोट पडलेला आहे आणि पुढं अजून एक साईन दिलेलं आहे, ते साईन फॉलो करत करत जायचं आपल्याला. थोडं कन्फ्युजिंग आहे. विसापूरला येत असाल तर तर इथले जे गाईड्स असतील वगैरे मॅगी वगैरे विकतात त्यांना विचारा, ते तुम्हाला पोहोचवतील राईट डायरेक्शनला. मित्रांनो, माझ्या मागे बघू शकता ह्या वाटेतून आपण आलेलो आहे. आता एक्झॅक्टली कुठल्या डायरेक्शनला आपण आहे ते आपण माहीत आहे, पण आपण फिरत बसतोय. तर आता आपण चाललेलो आहे ज्या पायऱ्याकडे जिथून पाणी पडतं. आणि इथे बघा हे एक असं फलक आहे, सगळ्याच इन्फॉर्मेशन आहे. आणि इथून आपल्याला असं खालती जायचं आहे. ह्या दगडावर सावकाश जावं लागणार आहे, कारण हे जे दगड आहे ते खूप स्लिपर झालं आहे. आत्ताच दहा मिनिटं आधीच इथे एक इन्सिडेंट झालाय, त्या दगडावर घसरून एक माणूस पडलाय, त्या कारणाने जपून जावं. सो गाईस, ही अशी वाट आहे बघा, इथून आपल्याला असं खालती जायचंय. इथून जरा वाकून जावं लागणार, कारण हे जे दगड आहेत ते पूर्ण स्लिपर झाले बघा. हे बघा मित्रांनो, हे सगळेजण तिथंच चाललेत बघा, आणि तो ना असा झरा वाहतोय. तर मित्रांनो, जसं आपण खालती जाणार तिथे या पायऱ्या त्याच्यावरून पाणी पडतंय, पण त्याच्या ऑपोजिटच आपल्याला इथे एक पाण्याचं टाकं दिसतंय. ते पाण्याचं टाकं बघूया कसं आहे ते. तर खूपच रिस्की वाटतंय, कारण हे जे दगड आहेत ते स्लिपर आहेत बघा. आणि इथंच ते पाण्याचं टाकं आहे, त्यात आपण सावकाश जावं लागेल तिथे. तर मित्रांनो, त्या साईडला आहे पाण्याचं टाकं, तर त्यासाठी आपण तिथे जावं लागेल, पण हा जो रस्ता आहे तो खूपच स्लिपर आहे. तर ट्राय करू आपण, जायला जमतं का? मी काय चाललोय रे इथं?
मित्रांनो, जी वाट आहे ती खूप स्लिपरी झालेली आहे आणि ह्या साईडला तुम्ही बघू शकता हे आहे ते पाण्याचं टाकं, ते मातीने पूर्ण भरले आहे. तर हे विशाल ते पाण्याच्या टाक्यात बघा, ह्या साईडला, त्या साईडला एक, ह्या साईडला एक, ते एक दगडामध्ये कोरलेली गुहासारखं आहे. तर पुढे जाऊन बघूया आपण एक्झॅक्टली काय आहे ते. हा बाबा तिकडे नाही जाऊ शकत. तर मित्रांनो, पुढे तर डेड एंड आहे, आपण जाऊ शकणार नाही कारण पूर्ण रान आहे बघा आणि जाणं जर रिस्की आहे. तर चला आपण परत जाऊ. तर मित्रांनो, ह्या आहेत त्या पायऱ्या, त्या पायऱ्यातून आपल्याला असं खाली जायचं. तिथं आहे तो झरा आणि त्याच्या समोरच आहे बजरंग बलीची मूर्ती. हे बघा, खतरनाक पाणी वाहतंय मित्रांनो इथं. आणि हा आहे तो झरा, इथून आपल्याला असं खाली जायचंय. एक नंबराचा फिलिंग आहे मित्रांनो. आपला हा स्पॉट बघण्यासाठी विसापूर किल्ल्यावर आलेला आहे. तर हा आहे तो झरा. हो भाई, एक नंबर घसरा पडतोय बघा इथून. आणि या इथूनच पाणी बघा खाली चाललंय. एकच नंबर मित्रांनो, खूप भारी फिलिंग येते. आणि हा व्ह्यू बघण्यासाठी आपण एवढं ट्रॅक करून आलेलो आहे. दोन दोन गड आपण एक्सप्लोर केले एका दिवसात. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि इथपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. मित्रांनो, जर तुम्ही विसापूर किल्ल्यावरती गारटला असाल, तुम्हाला गरम गरम चहा पाहिजे तर हे बघा तुमच्यासाठी एकदम गरम गरम चहा, एकदम टेस्टी. पण तुम्हाला टेस्ट मातीसारखा लागू शकतो बरं का, पण एकदम कलर चहा सारखा आहे चहा. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहे विसापूर किल्ल्यावर असलेलं पाण्याचं टाकं. इथं बघू शकता विशाल असे पाण्याचे टाके आहेत. ह्या साईडला तीन आणि माझ्या मागे हा सगळ्यात मोठा तलाव आहे, बघू शकता तुम्ही. आणि इथून हे पाणी जात आहे त्या तलावामध्ये. खूपच भारी वाटते बघायला. ही आतमध्ये साप वगैरे असेल सांगू शकत नाही, पाण्याचे साप असतात आतमध्ये, त्या कारणाने थोडंसं दूर राहिलं बरं. आपण चावत नाहीत, बिनविषारी असतात, पण तरी रिस्क नाही घ्यायचं आपण. मित्रांनो, माझ्या मागे बघू शकता का, सडनली ते धुकं व्हॅनिश झालेलं आहे आणि हा दुर्ग भंडार बघू शकता तुम्ही. आणि ह्या साईडलाही आहे, त्याच्या आतमध्ये जाऊया आपण आणि बघूया काय आहे नेमकं. वरती आहे मित्रांनो टॅक हा विसापूर. आणि थांबा जरा जपून आतमध्ये जावं लागेल, कोण आहे का बघू.
कोणच नाही मित्रांनो, पूर्ण मोकळं आहे बघा. असं वाटतं की कोणीतरी क्लीन केलंय आणि खूप सिस्टमॅटिक ठेवलंय बघा सगळीकडे. आणि भिंत आहे, हा राजवाड्याचाच भाग असू शकतो असं म्हटलं जातं इतिहासानुसार. आणि ही दरवाजा आहे, तुम्हाला बाहेर आल्यानंतर त्या साईडला आहे. हे बघा, हे अशा एंट्रन्स स्टेप्स आहे, त्या साईडलाही दुर्ग भंडार आहे, दुर्ग बुरुज असं म्हटलं जातं. आणि ह्या जो म्हैस आहे तो खूप डेंजरली आपल्याला दोघं जण बघत आहेत, काय माहित नाही कशाला बघायला. जर ते मागं लागले तर आपला हाल बेहाल होऊ शकतो. टकमक टकमक बघत आहे भाई, आपण त्याला नाही बघत. डेंजर वाटतं. आपण आपण आपल्या पायाला तो काय सोडणं झालंय बाबा. सुशेगात काय करू नको बाबा आपल्याला, आम्ही फक्त एक्सप्लोअर करायला आलेलो आहे. आई भाई तो काय सोडणं झालंय, नुसतं टकमक टकमक बघतोय. मित्रांनो पंधरा वीस मिनिटं झालेलं आहे ट्रॅक करतोय आणि हा जबरदस्त बेकार वारा मारतोय या विसापूर किल्ल्यावरती. तर आपण आता पोहोचलोय एक ऐतिहासिक जागेवरती आहे, हा विशाल असा चुन्याचा घाणा. हा बघा मित्रांनो, केवढा विशाल असा आहे बघा. इथून याला असं सरळ करून सरळ मारतात बैलाच्या सहाय्याने. बघू शकता तुम्ही केवढा विशाल हा सोन्याचा घाणा आहे. आणि या साईडला देखील ते दोन अशा पडक्या परिस्थितीत आपल्याला दिसत आहेत. हा आहे दुसरा चुन्याचा घाणा. वादळ एवढं डेंजर आहे की जोरसान वारा मारतोय आणि मध्येच शांत होतोय. आणि या धुक्यामध्येच आपण चाललोय. पंधरा वीस मिनिटं झालेलं आहे ट्रॅक करतोय आपण. आणि आपल्याला जायचंय टोक्याला, म्हणजे जो बुरुज आहे विसापूर किल्ला, जिथून आपल्याला लोहगड किल्ला दिसतोय त्या डायरेक्शनला आपल्याला जायचंय. तर मित्रांनो आता आपण पोहोचलोय एका बुरुजाजवळ, जिथून लोहगड किल्ला स्पष्टपणे दिसतो बघा. माझ्या मागे तुम्ही बघू शकता, हा आहे लोहगड किल्ला. हो भाई एकच नंबर मित्रांनो. हे धुकं गायब होऊ द्या, मग तो नाद व्ह्यू दिसणार आहे मित्रांनो. धुक्या कारण जरासं टाइम लागेल. तर मित्रांनो तो आहे डेड पॉईंट, तिथं आपल्याला जायचं आहे. मित्रांनो ऑलरेडी चाललाय आणि समोर तुम्ही बघू शकता तो आहे लोहगड किल्ला धुक्यामध्ये हरवलेला. इथून सावकाश जावं लागेल बघा. तुम्ही बघू शकता एवढासा पॅसेज आहे बघा आणि दोन्ही साईडला खोल दरी, तर तिथं जायचं आपल्याला. मित्रांनो आपण आता तिथे जाणार आहे, तो शेवटचा डेड एंड म्हणून, तिथून आपल्याला लोहगड किल्ला दिसणार आहे. तिथं जाऊया. जाणं थोडं रिस्की आहे तरी पण तुम्हाला तिथून व्ह्यू दाखवतो लोहगड किल्ल्याचा. तर हे बघा, तिथून असं बसून जावं लागेल कारण दोन्ही साईडला खोल दरी आहे त्या कारणाने आणि पावसा कारणाने जे दगड आहे ते स्लीपर झाले बघा.
रुक जा. फायनली मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहे त्या जागेवरती लोहगड किल्ल्याचा व्ह्यू पॉईंट दिसतो. जोरदार वारा वाढतो इथपर्यंत, जास्त वेळ चालतं रिस्की आहे. या साईडचा व्ह्यू बघा, माझ्या मागे आहे तो लोहगड किल्ला आणि हा एवढासाच पॅसेज आहे. अरे हे किती मित्रांनो, तुम्ही बघू शकता एवढासाच पॅसेज आहे बघा. तिथे थांबावं लागणार आहे. जर जोरदार वारा आला तर आता परत जावं लागणार आहे, कारण दोन्ही साईडला दरी आहे, कुठं नाही वारा येऊ शकतो. आणि मध्ये धुका बघताय ना मित्रांनो, केवढा रिस्की पोर्शन आहे हा. दोन्ही साईड दरी दरी मित्रांनो, दोन्ही साईडला दरी, माझ्या समोर आहे तो लोहगड किल्ला. इकडे तिकडे डेड एंडला पोहोचलो आपण विसापूरच्या डेड एंडला. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण विसापूर किल्ला एक्सप्लोअर केलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, मित्रांनो शेअर करायला विसरू नका. शेवटचा म्हणजे भावा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, भेटू असल्याच कुठल्या तरी भन्नाट भरल्या ॲडव्हेंचर व्लॉगमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.